गोळा केला 1,69,000 कोटी, म्हणजे 1,10,000 कोटी हा टॅक्स तुमच्याकडनं घेतला जायचा. कुठं जात होता? या देशात जन्माला न आलेले 8 कोटी लोकांच्या नावावर बोगस रेशन कार्ड होते. त्यांच्या जोरावरती या ठिकाणी आम्ही लोकांना आव्हान करतोय की फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार 400 पार. कारण सर्वसामान्य माणूस, अंतिम माणूस डोळ्यासमोर ठेवून मोदीजींनी 10 वर्ष काम केलं. पुढच्या 20 वर्षाचा 100 वर्षात जाणारा भारत त्यांना उभा करायचा आहे आणि त्याकरता कार्यकर्ता तयार असला पाहिजे, मतदाराला ते कळलं पाहिजे. याच्याकरता ही आजची बैठक या ठिकाणी होती. कार्यकर्ते आमचे सगळे टीममधले आहेत, त्यांना सांगितले की घरोघरी जावा, मोदींनी केलेल्या कामांचा हा जो आढावा आहे तो आपण मतदारांना द्या. निश्चितपणे मतदार हे मोदींच्या बाजूने आहे, त्यांना मतपेटीपर्यंत आणण्याचं काम आपण करावं अशी विनंती ह्या निमित्ताने केलेली आहे.